स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. त्याने भाजी टेस्टी होते आणि छान घट्टसर होते. नंबर दोन, पोटात वायू झाल्यास तुळशीचा रस तुपासोबत घेतल्यास छान आराम मिळतो. नंबर तीन, शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट करताना उपयोगी पडतो. नंबर चार, तुळशीचे वीस ते पंचवीस पाने व दोन ते तीन काळी मिरी पाण्यात उकळून रात्री पिल्यास घाम येऊन ताप उतरतो. नंबर पाच, पोटात मुरडा होत असेल तर बेंबीवर हिंगाची पूड व थेंबभर पाणी घालून तेथे चोळावे की पोट दुखणं कमी होतं. नंबर सहा, भाजीपाला चिरण्याआधीच धुवून घ्या. चिरल्यानंतर धुतल्यास पाण्याबरोबर भाज्यांमधील महत्त्वाचे पोषक घटक निघून जातात. नंबर सात, भरतासाठी वांगी चांगली भाजली जावी यासाठी वांग्यांना छान तेलाचा हात लावावा व त्याला काट्या चमच्याने सहा ते सात होल पाडावे की वांगे मधल्यामध्ये छान भाजले जातात, ते कचवट नाही राहत. नंबर आठ, बऱ्याचदा भाजी करपते, मग तिला करपट असा वास लागतो. तो वास घालविण्यासाठी भाजीमध्ये थोडं दही घाला, वास निघून जाईल आणि भाजी छान स्वादिष्ट होईल. बरेच जण भाज्यांमध्ये दही घालतात, पण काही लोक दही नाही घालत. पण एकदा भाजी करपली तर एकदा टाकून पहा, घालून पहा. नंबर नऊ, रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळं किसणीवर किसावीत, त्याने सुद्धा छान रस निघतो. नंबर दहा, खजूर दुधातून खाल्ल्यास त्याचा फायदा दुप्पट होतो. दररोज खजूर खाल्ल्याने बुद्धी तल्लख होते आणि लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खजूर खाणे खूप आवश्यक आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला मग पटपट सबस्क्राईब करा.